बातो बातो मे हा बासू चटर्जी यांचा तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी रोजी प्रदर्शित झालेला एक रोमॅन्टिक कॉमेडी चित्रपट. अमोल पालेकर, टीना मुनीम, पर्ल पद्मसी, डेव्हिड, लीला मिश्रा यांच्या यामध्ये प्रमुख भूमिका आहेत. सोबत आसरानीसुद्धा एका छान भूमिकेमध्ये आहेत. राजेश रोशन यांचं बहारदार संगीत या चित्रपटाला लाभलेलं होतं आणि यातलं उठे सबके कदम देखो राम पम पम हे गाणं त्यावेळी खूपच गाजलं होतं. अमित कुमार, किशोर कुमार, लता मंगेशकर, आशा भोसले यांच्या आवाजातली ना बोले तुम न मैंने कुछ कहा किंवा सुनिए कहिए कहते सुनते बातों बातों में प्यार हो जाएगा अशी गाणी त्यावेळी बिनाका गीतमालामध्ये चांगल्याच वरच्या क्रमांकावरती होती. प्रेम आणि रूढी परंपरा यांचं छान भाष्य करणारा हा कौटुंबिक चित्रपट विनोदाच्या माध्यमातून पुढे जातो.